नमस्कार, मी Shubhangi, Shubha's all in one channel मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पितृपक्षाची थाळी बनवतात किंवा जे जे पदार्थ बनवतात ते दाखवणार आहे मी. तर चला करूया सुरुवात. तर मी इथं सुरुवातीला मसाला बनवून घेणार आहे. त्याच्यासाठी मी लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. तसेच तिथे मी सुकं खोबरं आणि जिरं घेतलेलं आहे. तर हे सुरुवातीला मी थोडं मिक्सरला लावून घेतलेलं आहे, म्हणजे खोबरं छान असं बारीक होतं. तर याच्यातच आपल्याला लसूण, कोथिंबीर आणि लसूण आणि कोथिंबीर टाकून एकदा व्यवस्थित बारीक करून घेणार. एकदम बारीक देखील करणार नाही, थोडंसं जाडसरच ठेवणार आहे. आणि त्याच्यातील मी काही थोडा मसाला साईडला केलेला आहे. आणि आता याच्यामध्ये आपण हिरवी मिरच्या टाकून याचा देखील मसाला बनवून घेणार आहोत. आणि ह्याच मसाल्यापासून मी सर्व काही भाज्या बनवणार आहे. तर पाहू शकता मसाले तयार आहेत दोन्हीचे दोन्ही. तर चला करूया सुरुवात. तर मी पहिल्यांदा पहिली भाजी बनवायला घेत आहे. तर सुरुवातीला मी पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे, थोडं त्याला जिरं टाकलेलं आहे, कढीपत्ता टाकलेला आहे. तसेच जो मसाला बनवलेला होता आपण तर तो देखील टाकून व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे आपल्याला. लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरचा जो मसाला होता तो टाकलेला आहे मी याच्यामध्ये आणि हळद टाकलेली आहे आता. आणि त्याच्यातच मी भेंडी सुरुवातीला स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घेतलेली होती आणि चिरून घेतलेली आहे छान अशी. तर पाहू शकता अशा पद्धतीनं मी त्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि त्याच्यातच आता आपल्याला चवीपुरतं मीठ देखील टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकलं की पुन्हा एकदा आपल्याला हे व्यवस्थित हलवून काही थोड्या वेळासाठी आपण याला झाकून ठेवणार आहोत. तर एका मसाल्यापासून 2 ते 3 भाज्या आपण छान अशा झटपट बनवू शकतो अशा पद्धतीनं. तर मी दुसऱ्या गॅसवरती पुरणपोळी बनवण्यासाठी हरभऱ्याची डाळ होती ती शिजायला घातली होती, तर ती देखील शिजलेली आहे. तर मी ती पुरणाच्या चाळणीत टाकून त्याच्यातील जे पाणी आहे ते सेपरेट केलेलं आहे आणि डाळ सेपरेट केलेली आहे. तर पाहू शकता भेंडी देखील आपली तयार होत आलेली आहे. तर मी याच्यामध्ये आता शेंगदाण्याचा कूट आहे तो थोडा वरून टाकलेला आहे आणि पुन्हा 2 मिनटासाठी झाकून छान अशी वाफवून घेतलेली आहे. आणि आता आपण हे सर्व काही व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर एकदम सुटसुटीत बनते. आता गरम असताना अशी दिसते, पण थंड झाल्यानंतर एकदम सुटसुटीत होते. तर भेंडीची भाजी तर तयार झालेली आहे. तर इथे मी आता जी पोळ्या बनवण्यासाठी डाळ घेतली त्याच्यातच मी आता पूर्णपणे पाणी त्याच्यातील सेपरेट करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यातच आता आपल्याला याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे आणि गूळ टाकून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, पूर्णपणे विरघळवून घ्यायचं आहे आपल्याला इथं. तर पाहू शकता. आणि त्याला सतत हलवत राहायचं नसेल तर काय होतं, खाली गूळ खाली चिकटतो, त्याच्यामुळं. तर याच्यातच मी आता चवीपुरतं मीठ देखील टाकून घेतलेलं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत ते मिक्स होते, व्यवस्थित परतते, तोपर्यंत आपण जे पाणी सेपरेट केलं होतं डाळीपासून त्याच्यापासून आपल्याला येळवण्याची आमटी बनवणार आहोत. म्हणजे त्या पाण्याला येळवणी देखील म्हणतात. तर त्याच्यापासून आपल्याला छान अशी कटाची आमटी बनवून घेणार आहोत. तेल ठेवलेलं आहे मी, कडे तेल टाकलेलं आहे, त्याच्यातच मी थोडं हिंग टाकलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे आणि कढीपत्ता टाकलेला आहे. आणि याच्यात हिरवी मिरची टाकलेली नाही, तो मसाला आहे जो लसूण खोबरं, हिरवी मिरची, लसूण खोबरं कोथिंबीर टाकून जे बारीक केलेला मसाला तो टाकलेला आहे आणि छान असा व्यवस्थित परतवून घेणार आहे. तर याच्यात मी लाल तिखटाची आमटी बनवणार आहे. तर मसाला छान असा परतला की त्याच्यामध्ये आपण हळद टाकणार आहोत. तसेच जो काळा मसाला आपण घरात वापरतो भाज्यांना वगैरे, काळा मसाला आणि थोडीशी मी लाल मिरची पावडर टाकणार आहे, म्हणजे छान असं त्याला कलर देखील येईल आणि छान असं याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि याच्यातच आता आपण जे पाणी ठेवलं साईडला करून ठेवलेलं होतं ते देखील याच्यामध्ये ॲड करायचं. तर मी सुरुवातीला थोडंच टाकणार आहे आणि म्हणजे त्याला छान असा कट देखील येतो. आणि याला उकळी आली की मग आपण जे उरलेलं आहे ते देखील आपण याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर पाहू शकता आलेली आहे उकळी आता आणि मी सर्व काही मिक्स करून घेत आहे. जर तुम्हाला जास्त घट्ट जास्त पातळ आवडत असेल तर याच्यामध्ये आणखी देखील पाणी तुम्ही ॲड करू शकता. तर पाहू शकता अशी आपली आमटी देखील तयार होत आलेली आहे. त्याच्यातच आता चवीपुरतं मीठ देखील टाकून घेतलेलं आहे आणि छान असे उकळवून घ्यायचे. तर पाहू शकता इकडे तोपर्यंत आपल्याला जो गूळ होता तो पूर्णपणे विरघळलेला आहे आणि याच्यात मी आता जायफळ थोडं टाकलेलं आहे किसून, तसेच याच्यामध्ये वेलची पावडर टाकणार आहे आणि सुंठ पावडर देखील टाकलेली आहे. खूप छान त्याचा फ्लेवर येतो आणि पुरणपोळी खायला देखील खूप स्वादिष्ट लागते. त्याच्यामुळे हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता पाहू शकता पूर्णपणे सुक्कं सुक्कं झालेलं आहे. तर आता आपल्याला याच्यापासून पुरण बनवायचं आहे. तर हे आपले तयार झालेले आहे, डाळ परतवून छान अशी तयार झालेली आहे, आमटी देखील आपली तयार झालेली आहे पाहू शकता. आणि मी आता दुसऱ्या गॅसवरती पुन्हा पॅन ठेवलेला आहे, तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यातच आपल्याला आता जिरे टाकायचे आहेत थोडे. मी मसाल्यात देखील जिरे टाकले होते आणि तेलात देखील थोडंसं टाकत आहे, छान फ्लेवर येतो त्याचा देखील. आणि याच्यातच जे हिरवी मिरची, आलं, लसूण, खोबरं जे बारीक केलेलं आहे ते देखील टाकलेलं आहे. छान असं मिक्स करून परतवून घ्यायचं आहे. त्याच्यातच थोडी हळद टाकायची आणि व्यवस्थित परतवून घ्यायचं. आणि इथे मी आता गवारीची भाजी बनवत आहे, त्यामुळे गवारीच्या शेंगा होत्या त्याचं मी ते छान असे निवडून घेतलेले आहेत आणि पाण्याने, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि ते देखील आपण याच्यामध्ये टाकून व्यवस्थित परतवून घेणार आहोत. तर आमच्याकडं या पितृपक्षात जी गवारीची भाजी करतात तर त्या गवारीचे तुकडे करत नाहीत, तर जेवढ्या अख्ख्या आहेत तेवढ्याच टाकतात. त्यामुळे मी हाय असे टाकलेले आहेत याच्यातच. आणि मी सुरुवातीला म्हटलं कोवळे शेंगा, त्याच्यामुळे बिना पाण्यात देखील शिजतील छान अशा, पण काय झालं त्याच्यातलं थोडं थोडं शिजले आणि बाकीचं राहिलं होतं, मग पुन्हा मी त्याच्यात पाणी टाकून मिक्स करणार आहे. तर तोपर्यंत गवारीची शेंग वाफलते तोपर्यंत मी इथं कढीची देखील तयारी केलेली आहे.
तर पाहू शकता मसाला देखील खाली चिकटले, काही काही शिजलेल्या होत्या शेंगा, पण हाताने जेव्हा मी चेक केलं तेव्हा काही काही कच्च्या वाटल्या. तर मी काय केलं, हे थोडं पाणी वरती ठेवलं होतं गरम होण्यासाठी आणि पुन्हा मी याच्यामध्ये जे पाणी होतं ते टाकून 1-2 मिनटासाठी पुन्हा शिजू दिलं. पुन्हा खूप छान शिजली ही शेंग. तर पाहू शकता मी हाताने चेक करत आहे पण ते शिजलेली नव्हती, त्याच्यामुळे मी थोडं पाणी टाकून आणि मसाला देखील खाली खूप चिकटायला लागलेला होता त्याच्यामुळे. आणि तिकडे मी कढी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये दही टाकलेलं आहे आणि थोडं बंद चालू असं मी फक्त 2 वेळा करून घेतलेलं आहे. जास्त केलं की मग लोणी एका साईडला होतं आणि पाणी एका साईडला, त्यासाठी जास्त मिक्सरला देखील जास्त वेळ लावायचा नाही किंवा रवीने देखील हलवू शकता, पण झटपट बनवायचं म्हणलं की मी मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकलं आणि छान असं परतवून हलवून घेतलं. तर पाहू शकता मी इथं तेल ठेवलेलं आहे कढी बनवण्यासाठी, जिरं, मोहरी, हिंग टाकलेला आहे, कढीपत्ता टाकलेला आहे आणि हिरवी मिरची, लसूण, खोबरं, कोथिंबीरचं जे मिक्सचर बनवलं होतं ते देखील टाकून छान असं आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. तर इथं माझ्याकडे कढीपत्ता हा फ्रेश नव्हता, तुमच्याकडे असेल तर नक्कीच टाका. मी हा सुकवून ठेवलेला होता तो टाकलेला आहे आणि थोडीच मी त्याच्यामध्ये हळद टाकलेली आहे. आणि पाहू शकता आपली कढी देखील तयार होत आहे. तर त्याच्यात मी थोडं आणि पाणी टाकलं आणि आपल्याला जसं पाहिजे त्याचं कन्सिस्टन्सी तसं आपण बनवू शकतो, घट्ट पातळ. तर माझी तर कढी देखील तयार झालेली आहे. तर पुन्हा दुसरं पॅन ठेवलेलं आहे, त्याच्यातच तेल टाकलं, तेलातच आपण जिरे टाकलेले आहेत फोडणीला आणि आलं लसूण आणि मिरचीचं जे मिक्सचर आहे, जो मसाला आहे तो टाकला, मी व्यवस्थित परतवून घेणार आहे. तर मी तर कारल्याची भाजी बनवत आहे. तर मी याच्यासाठी कारले सुरुवातीला त्याची स्लाइस करून त्याला मीठ टाकून छान असं साईडला करून ठेवलं होतं. तर पुन्हा ते स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतली, कारल्याचे एक काप घेतले आणि मग याच्यामध्ये आपण हे टाकलेले आहेत. तर अशा पद्धतीने केल्यानंतर बिलकुलही कारलं जे आहे ते कडू होत नाही. सुरुवातीला मिठात भिजू द्यायचं त्याला 10 ते 15 मिनटं जरी ठेवायचंच आणि मग त्याला मिठात छानच पाणी सुटतं. पुन्हा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि पुन्हा हे भाजीला तयार झालेलं आहे आपला. तर याच्यात देखील मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे मसाला खाली पूर्णपणे चिपकू नये, छान असं शिजावं म्हणूनसाठी. आणि थोडंसं वरून शेंगदाण्याचं कूट देखील टाकलेलं आहे. खूप छान कारल्याची भाजी बनलेली होती, झटपट आणि एकदम स्वादिष्ट अशी, बिलकुल कडू बिलकुलच नव्हती झालेली कडू कारल्याची भाजी. तर आता झालेली आहे कारल्याची भाजी देखील तयार. तर आता मी इथं थापीवड्या किंवा थापीवड्या जे म्हणतात आमच्याकडे याला थापीवड्याच म्हणतात, तर ते देखील बनवायला सुरुवात करूयात. तर मी ते एका कपाने 1 कप मी बेसन घेतलेलं आहे आणि 1 कप पाणी देखील घेतलेलं आहे. ते आपल्याला थोडं थोडं टाकून त्याचं छान असं बॅटर एक बनवून घेणार आहोत. तर पाहू शकता बिलकुल गुठळ्या होत नाहीत किंवा ज्यांना जमतं की गरम पाण्यातच सुक्कं बेसन टाकून छान असं मिक्स करून घेतात. पण माझ्याकडून गुठळ्या होतात, त्यामुळे मी या पद्धतीने करतात. बिलकुलही गुठळ्या होत नाहीत आणि पटकन बनतं. तर ते घेतलेलं आहे तयार मिक्सचर करून. इथं मी पॅनमध्ये पुन्हा तेल, जिरं आणि आलं, लसूण, हिरवी मिरची आणि खोबऱ्याची जी पेस्ट होती ती देखील टाकलेली आहे. आणि त्याच्यातच थोडे मी तीळ टाकलेले आहेत, हळद टाकलेले आहे. छान असं आपण तेलात परतवून घेणार आहोत. आणि पुन्हा याच्यामध्ये मी त्याच कपाने मी अर्धा कप पाणी टाकलेलं आहे. म्हणजे 1 कप बेसन आणि त्याच्यासाठी 1.5 कप पाणी वापरलेलं आहे. हे प्रमाण एकदम बरोबर आहे. याच्यामुळं छान अशा या थापी वड्या बनतात. तर पाहू शकता याला उकळी आलेली आहे. त्याच्यातच मी चवीपुरतं मीठ देखील टाकून घेतलेलं होतं. आणि जे आता आपण बनवलं होतं मिक्स बेसन आणि पाणी, तर ते देखील याच्यामध्ये टाकून गॅसची फ्लेम फक्त कमी ठेवायची, म्हणजे पूर्णपणे आपल्याला मिक्स करता येईल असं. आणि छान असं परतवून मिक्स करून घ्यायचं आहे. हळूहळू ते घट्ट व्हायला सुरुवात होते आणि खूप छान बनतं. पाहू शकता छान असं त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कलर देखील खूप छान येतो. आणि 1 ते 2 मिनटासाठी पुन्हा याला आपण झाकून ठेवणार आहोत. झाकून ठेवल्यानंतर पुन्हा छान असं वाफलतं आणि कलर देखील खूप छान येतो. तोपर्यंत मी तिथे एका प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला पटकन ते थापता येऊ किंवा व्यवस्थित पसरण्यासाठी. तर पाहू शकता छान असं आपलं हे तयार झालेलं आहे. आणि आता मी त्याच प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. तर इथं मी या स्पॅच्युलाने म्हणजे त्याला एकसारखं करून घेत आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथं गार पाण्याचा हात घेऊन देखील याला छान असं थापून छान असं तुम्हाला जेवढी जाड पातळ पाहिजे त्या आकारात तुम्ही थापून घेऊ शकता. तर या स्पॅच्युलाने खूप छान पसरवण्यासाठी मदत झाली मला, कारण त्या गरम गरमच थापाव्या लागतात, त्यामुळे हाताला चटके वगैरे बसतात. तर त्याच्यासाठी हा खूप छान उपाय आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी छान असं पसरवून घेतलेलं आहे. आणि त्याला मी चाकून का त्याला शेप देऊन घेत आहे. कसे तुम्ही चौकोनी देऊ शकता किंवा काजू कतलीचा जो शेप आहे तो देऊ शकता. तर अशा पद्धतीने मी छान अशा कट करून घेणार आहे. खूप इझिली कट होतात आणि खूप छान बनल्या होता. स्वयंपाक एकदम झटपट झाला, पण खायला एकदम स्वादिष्ट झाला होता.
तर पाहू शकता अशा आपल्या या थापीवड्या देखील आपल्या तयार झालेल्या आहेत. तर याच्यावरतीच मी थोडं तीळ टाकलेलं आहे, थोडी कोथिंबीर टाकलेली आहे चिरून आणि त्याच्यावरती मी आता इथं ओलं खोबरं होतं माझ्याकडं, तर ते देखील खिसून मी याच्यावरती टाकणार आहे. खूप छान खायला लागतात, नक्की बनवा तुम्ही, असं देखील बनवू शकता, खूपच स्वादिष्ट बनतात, नक्की ट्राय करून बघा. आणि खरंच तुम्हाला हे माझे मी केलेले पदार्थ जर तुम्हाला आवडले असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि कसा वाटला व्हिडिओ ते देखील नक्की सांगा. तर अशा पद्धतीने हे आपल्या थापीवड्या तयार झालेल्या आहेत. तर चला पाहूयात. तर मी तर पुरणपोळी बनवून घेतलेल्या आहेत, राईस बनवलेला, भात बनवलेला आहे, तसेच दूध गरम करून घेतलेलं आहे, गुळवणी बनवलेलं आहे, तसेच इथं कटाची आमटी देखील तयार आहे, काकडी घेतलेली आहे सॅलड म्हणून, कारल्याची भाजी बनवलेली आहे, गवारीची भाजी, भेंडीची भाजी बनवलेली आहे, तसेच तूप देखील घेतलेलं आहे. इथं आपल्या थापीवड्या आहेतच. आणि इथं काही मी तळण कुरवड्या, नाचणीचे पापड, उडदाचे पापड वगैरे तळून घेतले आहेत. आणि इथं आपली कढी देखील तयार आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व काही पदार्थ बनवलेले आहेत. जवळजवळ मला 1.5 ते 2 तास लागले पूर्णपणे पूर्ण स्वयंपाक करण्यासाठी. तर याच्यामध्ये मी पुरणपोळीचा किंवा गुळवणी वगैरे जे बनवलं त्याचं मी व्हिडिओ नाही घेतला, खूप मोठा होईल व्हिडिओ म्हणूनसाठी. तर thank you for watching.